हो, क्या बात. जाधव साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी, या ठिकाणी समस्त कुटुंब परिवाराला आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवलं पाहिजे?
अरे वा, आहा, आता इथं
इथं लगेचच कार्यक्रम कशा निमित्ताने आहे?
नवरात्र महोत्सवानिमित्त कार्यक्रम आहे म्हणलं.
देवीचा कार्यक्रम आहे, है का नाही?
हाय की, हाय की.
मग या कार्यक्रमाला प्रथमतः पहिल्यांदा लवकर कुणाला बोलवायचं?
हा हा, तुमच्या आईला बोलवून घ्या.
काय भांडण नाही, किरकिर नाही, चांगलं बोलावं.
चांगलंच बोलू.
देवाने चांगलं तोंड दिलंय, हाय का नाही?
हाय की. हा,
आडवं बोलायचं काय कारण?
काय मी कुठं आडवं बोललो?
आडवं का बोलता? मी आडवं नाही बोलले.
मी बी नाही, तुम्ही बी नाही.
कार्यक्रम कशाचा आहे?
नवरात्र महोत्सवाचा
मग या कार्यक्रमाला यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
सांगतो काय, तुमच्या आईला बोलवून घ्या तर.
लाज वाटते होय. आईचं नाव घ्यायचं नाही बरं का, माझी इतकं वाईट कोण नाही.
भांडण का करताय?
भांडण कोण आहे मालक तुझा? बोला बाहेर.
असं गतुऱ्या धरा आणि कुठं काय करा.
गचुरा जरा लाकडाने मारला पाहिजे.
हो जाहीर.
इकडे या म्हणा बाहेर.
बाहेर येऊन आता 57-58 वर्ष झाली मला, बाहेरच फिरतोय मी अजून. का हो, काय झालं काय?
तुमच्या पार्टीमध्ये चांगलं तोंड दिलं असून आडवंच का बोलता?
आडवं काय आम्ही बरगाडीतनं बोलतो काय?
तोंडाने बोलताय, माझ्या कानाने मी ऐकते.
आणि मग काय तुम्ही एवढ्या मोठ्या हातीवानी माणसाला गचीला धरलं?
अहो लाकडाने जोडाय पाहिजे.
हा का बरं, काय खोड केली काय?
हा, अहो खोड काय ह्या माणसाला काय आदमास आहे का?
अहो उगाच इथं आलाय का?
काय डोकं आहे का?
मग डोक्यात मग केस कशामुळे आहे ते वर?
ह्याला काही शिकवलंय का?
शाळा?
हा,
अहो पहिली 14 वर्ष होता,
पहिली 14 वर्ष
राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं, पण बहादराने शाळा सोडली नाही.
का बरं? कशासाठी?
तांदूळ मिळत होत तवा,
तांदूळच पाहिजे होते तर आमच्या जाधव साहेबांना फोन करायचा, ट्रक भरून पाठवली असती.
ते तांदूळ तसं नाही तर घेणार.
कष्टानच घेणार.
हा, मग कष्टात
मी ह्यांना म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय? हा मूर्ख माणूस काय म्हणतो माहित आहे?
काय म्हणला?
म्हणलं तुझ्या आईला बोलव.
आईला म्हणला
आणि आईला म्हणलं की मला राग
येत असतो. अहो तुम्हालाच काय, प्रत्येक माणसाचं काम आहे स्त्री जातीचा सन्मान करणं.
आई बहिणीची इज्जत केली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मग त्या आईचं नाव घेतलं का तुम्ही रागाला गेला?
रागाला गेली मी, लाकड काढत होते पण राहिला तुम्ही आल्यामुळं.
अहो मॅडम, तुमच्या एकटीची आई नव्हती, त्या महिला मंडळाची सुद्धा आहे, त्यांची तर अगोदर आहे, त्यांची सुद्धा आहे, सर्वांची मम्मी आहे.
आमच्या महिलांची, जाधव साहेबांची, रसिक बांधवांची, सगळ्यांची मम्मी. कोण हो?
आदिमाया शक्ती तुळजा भवानी जगाची जगन्माता.
असं आहे व्हय.
हा, मग तुम्हाला कुठली मम्मी वाटली?
तिला मम्मी म्हणताय काय? मला वाटलं दुपारा ह्याला आमच्या आईनं मारलं, आमच्या दोघांची आई एकच आहे.
हा बर,
हा, म्हणून म्हणलं इथं राग राग काढताय काय की.
म्हणून तुम्ही ह्याला मारलं.
हा,
पण बहादर तुमचा मान ठेवण्यासाठी ती रडलाच नाही, नुसता कणत होता.
मग वागवा.
बोला की.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
आहा. अरे वा, पैसे घेऊन झाली पाहिजे.
वडा ढोलकीवाले. वा वा.
चला चला चला.
आहा.
चला चला.
वा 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 वा. आधी माया शक्तीच्या गोंधळाला गोंधळी बोलवला पाहिजे.
आहा. पाहिजे की.
ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
बरोबर.
ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला. आंबाबाई ग तुझा सबळ वाजला. आंबाबाई ग तुझा सबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
ए ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
आई राजा
उधा उधा. ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला. आंबाबाई ग तुझा सबळ वाजला. आंबाबाई ग तुझा सबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
घे. क्या बात.
हो मांडला मंडपदारी केला थाट बाट, ये ग गोंधळाला आंबा सोडून बाण घाट.
ये ग गोंधळाला आंबा सोडून बाने घाट, ये ग गोंधळाला आंबा सोडून बाने घाट.
ए काळोख अंधाराची आंबाबाई असली जरी रात, ड्युटीचा प्रकाश आई झाला लखलखाट.
ड्युटीचा प्रकाश जरी झाला लखलखाट, ड्युटीचा प्रकाश जरी झाला लखलखाट.
लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला. आंबाबाई ग तुझा संबळ वाजला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
हो क्या बात. महिला मंडळ भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान, रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान, रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान,
भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान, रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान, रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान.
कवड्या साज घालून आराधी डुलू लागला, कवड्या साज घालून आराधी डुलू लागला, कवड्या साज घालून आराधी डुलू लागला. आंबाबाई ग संबळ वाजला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
चला महिला मंडळ, संबळ वाजल्यामुळं काय झालंय माहित आहे? बया, सुटला माझा पदर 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 पदर, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, येडाबाईचं वार माझ्या भरला अंगात.
अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात,
बया ए सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात.
अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात.
वा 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 रे डोंड्या. सुटली माझी वेणी केस झाले ग मोकळे, सावळी अंबाबाई खेळ बघा खेळे.
सावळी गांबा माझी खेळ बघा खेळ, सावळी गांबा माझी खेळ बघा खेळ,
सुटली माझी वेणी केस झाले ग मोकळे, सावळी अंबाबाई खेळ बघा खेळे.
सावळी गांबा बाई खेळ बघा खेळ, सावळी गांबा माझी खेळ बघा खेळ.
खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात, खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात. काय सांगावं महिला मंडळ, खेळ सर्व आला बाई माझ्या ध्यानात.
आहा,
आणि अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, लखाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात,
बयो सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, येडाबाईचं वार माझ्या भरला अंगात.
अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या.
आणि अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. धन्यवाद, धन्यवाद.